कोणता प्राणी स्वतःच्या त्वचेमधून श्वास घेतो? याचे पर्याय आहेत ए साप, बी बेडूक, सी मगरी, डी उंदीर. आणि याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी बेडूक. हंस या पक्ष्याला काय विशेष ओळख आहे? याचे पर्याय आहेत ए खूप वेगाने उडतो, बी पाणी साठवतो, सी दूध आणि पाणी वेगळं करू शकतो काल्पनिक गुण, डी रात्रभर जागतो. आणि याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी दूध आणि पाणी वेगळं करू शकतो. कोणत्या प्राण्याच्या मेंदूचा आकार सर्वात मोठा असतो? याचे पर्याय आहेत ए सिंह, बी गेंडा, सी घोडा, डी हत्ती. आणि याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी हत्ती. कोणता प्राणी वर्षभर एकदाच झोपतो, हायबरनेट करतो? याचे पर्याय आहेत ए भालू, बी उंदीर, सी ससा, डी कुत्रा. आणि याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए भालू. कोणता पक्षी माणसासारखा बोलू शकतो? याचे पर्याय आहेत ए कावळा, बी पोपट, सी साळुंकी, डी हंस. आणि याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी पोपट. झेब्र्याच्या अंगावर पट्टे कसे असतात? याचे पर्याय आहेत ए आडवे, बी उभे काळे पांढरे पट्टे, सी त्रिकोणी, डी ठिपके. आणि याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी उभे काळे पांढरे पट्टे. भारतात कोणत्या देवीसोबत मांजराचे वाहन दाखवले जाते? याचे पर्याय आहेत ए लक्ष्मी, बी षष्ठी माता, सी सरस्वती, डी दुर्गा. आणि याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी षष्ठी माता. भगवान गणेशाच्या एका रूपात डोकं कोणत्या प्राण्याचे असते? याचे पर्याय आहेत ए सिंह, बी गाढव, सी हत्ती, डी वाघ. आणि याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी हत्ती. माणसाशी डीएनए सर्वाधिक जुळणारा प्राणी कोणता आहे? याचे पर्याय आहेत ए वानर, बी चिंपांझी, सी सिंह, डी गेंडा. आणि याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी चिंपांझी. कोणता प्राणी शंभर वर्षांपेक्षा जास्त जगतो? याचे पर्याय आहेत ए गेंडा, बी हत्ती, सी कासव टॉर्टस, डी घोडा. आणि याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी कासव टॉर्टस. जंगलाचा राजा कोणाला म्हणतात? याचे पर्याय आहेत ए वाघ, बी गेंडा, सी सिंह, डी हत्ती.
आणि याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी सिंह. नागपंचमी साजरी केली जाते तेव्हा नागाला कोणते द्रव्य अर्पण करतात? याचे पर्याय आहेत ए गूळ, बी तूप, सी दूध, डी पाणी. आणि याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी दूध. भारतात गायींना काय मानले जाते? याचे पर्याय आहेत ए घरातील जनावर, बी मातेसमान पवित्र प्राणी, सी दुग्धजन्य स्रोत, डी खेळते प्राणी. आणि याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी मातेसमान पवित्र प्राणी. कोणत्या देशात कुत्र्यांसाठी स्वतंत्र हॉटेल्स आहेत? याचे पर्याय आहेत ए भारत, बी चीन, सी जपान, डी अमेरिका. आणि याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी जपान. पोपट कोणत्या देवतेशी संबंधित मानला जातो? याचे पर्याय आहेत ए सरस्वती, बी कामदेव, सी गणेश, डी विष्णू. आणि याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी कामदेव. गरुड कोणाच्या वाहन म्हणून ओळखला जातो? याचे पर्याय आहेत ए ब्रह्मा, बी विष्णू, सी शंकर, डी गणपती. आणि याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी विष्णू. कोणत्या प्राण्याला वाळवंटाचा जहाज म्हटले जाते? याचे पर्याय आहेत ए गाढव, बी घोडा, सी उंट, डी हत्ती. आणि याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी उंट. कोळी जाळं कशासाठी वापरतो? याचे पर्याय आहेत ए आरामासाठी, बी अन्न पकडण्यासाठी, सी पाण्यासाठी, डी लपण्यासाठी. आणि याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी अन्न पकडण्यासाठी. सर्वात बुद्धिमान जलचर प्राणी कोणता आहे? याचे पर्याय आहेत A shark, B whale, C dolphin, D octopus. आणि याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी डॉल्फिन. कोणता पक्षी रात्री शिकारी करतो? याचे पर्याय आहेत ए मोर, बी पोपट, सी घुबड, डी साळुंकी. आणि याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी घुबड.